पंढरपुरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या वतीने डॉक्टरांसाठी मनसे गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुका अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी संभाव्य उमेदवार या ना त्या रूपाने मतदारांशी संपर्क वाढविण्याचा प्रयत्न करत आहेत. उमेदवारांकडून रक्षाबंधन, खेळ पैठणीचा, दहीहंडी असे विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या कामाची दखल घेऊन राज्यातील मनसेचा पहिला उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर त्यांना जनतेचा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींचा वाढता पाठिंबा मिळू लागला. यामध्ये मोठी भर पडली ती विठ्ठलचे चेअरमन अभिजीत पाटील यांची. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत दिलीप बापू धोत्रे यांची ताकद व अभिजीत पाटील यांची ताकद एकवटून धोत्रे यांचे पारडे जड झाल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे. धोत्रे यांच्याकडूनही मतदारसंघातील संपर्क वाढण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात अविरतपणे सेवा करत असताना अनेक जणांचे प्राण वाचविण्याचे मोलाचे काम केले आहे. अशा डॉक्टरांना मनसे गौरव सोहळा आयोजित करून सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी पंढरपुरातील नामांकित डॉक्टर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.